अखिल कोयना पुनर्वसाहत सेवा संघातर्फे ऐन पावसाळी अधिवेशनात मुंबईच्या आझाद मैदानावर राज्य शासनाच्या विरोधात कोयना जलविद्युत प्रकल्प बाधित आणि धरणग्रस्तांच्या चौसष्ट वर्षांपासूनच्या न्यायहक्क मागणीसाठी पुकारण्यात आलेल्या आंदोलनाला यश आले असून राज्य शासनाच्या मदत व पुनर्वसन विभागातर्फे सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाला आज तीन जुलै रोजी मुख्यमंत्र्यांच्या दालनात चर्चेसाठी आमंत्रित करण्यात आले आहे. सदर बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मदत व पुनर्वसन मंत्री तथा पालकमंत्री सातारा, रायगड व रत्नागिरी जिल्हा तसेच महसूल व वन ग्रामविकास विभागांचे प्रधान सचिव सदर बैठकीस उपस्थित राहणार आहे.
या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं आपल्याला उद्याच्या तीन तारखेला दुपारी तीन वाजता त्या ठिकाणी बैठकीचं निमंत्रण दिलेलं आहे आणि त्याच्यावर निश्चितपणे सकारात्मक चर्चा होईल अशा प्रकारचं आश्वासन झालेलं आहे. त्याचबरोबर शंभूराजे देसाई यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि उद्या मुख्यमंत्र्यांच्या समोर ते प्रश्न आपण मांडून त्याच्यावर त्यांच्या अखत्यारीतले जे विषय आहेत त्याच्यावर चर्चा करूया. कलेक्टर किंवा बाकी लेवलचे जे प्रश्न आहेत ते शंभूराजे देसाई स्वतः त्या ठिकाणी सोडवण्यास तयार आहेत असं त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी आश्वासित केलं आणि उद्याची बैठक आमची सकारात्मक होईल असं मला निश्चितपणे वाटतं. आणि म्हणून आपण आज या ठिकाणी जे आपलं धरणं आंदोलन आहे ते आपण या ठिकाणी तूर्त आपण थांबवत आहोत.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, मुंबई.